नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे जंगलातला तो रहस्यमय ढाबा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. शशांक, तन्वी आणि मित्रांचा एक गट ट्रेकिंगसाठी सह्याद्रीच्या घाटात गेला होता. एका शनिवारच्या दुपारी ते कोंढाण्या घाट या जंगलमय भागातून प्रवास करत होते. सायंकाळी उशीर झाला होता आणि वाट चुकल्यामुळे मोबाईल नेटवर्कही बंद झालं होतं. अचानक पुढे त्यांना रस्त्याच्या कडेला एक जुनाट पण झगमगणारा धाबा दिसला. शीतल भोजनालय. हा धाबा आपण कसा काय चुकवला आधी? तन्वीने आश्चर्याने विचारलं. कदाचित नवीनच असेल, शशांक म्हणाला. ते चौघं त्या धाब्याकडे वळाले. धाब्यात प्रवेश करताच त्यांनी पाहिलं की धाबा हा आतून जुना वाटत होता. भिंती काळ्या झालेल्या आणि टेबलांवर फडक्यांचा वास येत होता. एक म्हातारा बुवा स्वयंपाकघरातून बाहेर आला. बसा, खायला काय हवंय? त्याचा आवाज नॉर्मल वाटला, पण त्याच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र शांतता होती. जणू काही पाहिलंय ते विसरू शकत नाही असं. मित्रमंडळींनी पिठलं भाकरी मागवली. खाणं खूप स्वादिष्ट होतं, इतकं की सर्वांनी बोटही चाटली. पण तन्वीच्या लक्षात आलं, एका भिंतीवर एक फोटो लावलेला होता. एकच धाबा, पण त्यावर 1975 लिहिलं होतं आणि त्या धाब्याचं नाव शीतल भोजनालय होतंच. हा फोटो इथलाच का वाटतोय? तन्वीने विचारलं. हो, पण 1975 म्हणजे? त्याच क्षणी अचानक लाईट गेले. पूर्ण धाबा काळोखात गढून गेला. मोबाईलचे टॉर्च लावून त्यांनी पाहिलं तर सगळीकडे जळालेले फोटो, जळालेले बोर्ड आणि टेबल जी मोडकळीला आलेली होती. जिथे आता गरम जेवण होतं तिथं आता कोळशाचा थंड ढिगारा होता. ढाबा झोपडीसारखा ओसाड वाटू लागला. वाऱ्याचा वेग वाढला. अचानक बाहेरच्या झाडांमधून कुजबूज ऐकू येऊ लागली, मानवी आवाजांसारखी, पण अस्पष्ट. आणि मग एक सावली, एक बाईची केस चेहऱ्यावर, हातात एक कंदील, ढाब्याच्या दारातून आत डोकावली. तुम्ही इथे नाही थांबायचं. तिचा आवाज थरथरत होता. तेवढ्यात ती अचानक गायब झाली. शशांकने दार उघडायचा प्रयत्न केला, पण दरवाजा बंद झाला होता. जणू आतून कोणीतरी कुलूप लावलं असावं. भिंतींवरून लालसर रेघोट्या उमटू लागल्या. भू भू असा आवाज प्रत्येक टेबलाखालून येऊ लागला.
तन्वीने खिडकीतून बाहेर पाहिलं. जंगलात शेकडो सावल्या उभ्या होत्या. त्या हळूहळू ढाब्याकडे चालत होत्या. एकाच वेळी सर्व मित्रांनी खिडकी फोडून पळ काढला. झाडा झुडपं ओलांडून ते रात्रभर धावतच राहिले. सकाळी एक स्थानिक गाडीवाला त्यांना सापडला. शशांकने सांगितलं, शीतल भोजनालय, कालच गेलो आम्ही. गाडीवाला थांबला आणि एकटाकीने म्हणाला, शीतल भोजनालय? अरे ते तर 25 वर्षापूर्वी आगीत जळून खाक झालंय. एका पिटल्यामुळे 8 माणसं आत अडकून मेल्याचं ऐकलंय मी, आणि तेव्हापासून कोणी तिकडे थांबत नाही. घरी परतल्यानंतर शशांकला एक व्हॉइस मेसेज मिळाला. जेवण आवडलं का? पुन्हा या, भूक अजून भागलेली नाही. आणि मेसेज पाठवणारा नंबर तो अस्तित्वातच नव्हता. शशांकच्या मोबाईलवर आलेला तो व्हॉइस मेसेज, जेवण आवडलं का? पुन्हा या, भूक अजून भागलेली नाही, तो मेसेज ऐकल्यावर तन्वीच्या अंगावर काटा आला. त्यांनी तो नंबर ट्रेस करण्याचा खूप प्रयत्न केला, पण काहीच सापडलं नाही. तेव्हापासून त्या प्रत्येक मित्राला विचित्र स्वप्न पडू लागली. स्वप्नात ते पुन्हा त्या धाब्यात जेवत होते, पण शेजारची माणसं नव्हती, फक्त हाडांचे सांगाडे. शशांकने ठरवलं, आपण तिथं परत जायला हवं. हे भय आपणच संपवायला हवं. यावेळी त्यांच्यासोबत नवीन माणसं होती. संध्या, एक रहस्य संशोधक, जिला जुने प्रेतवादिक ठिकाणं अभ्यासायला आवडतात. रणजीत, स्थानिक पत्रकार, जो त्या भागातील अलौकिक घटनांचा माग काढत होता. संध्याने एक जुना दस्तऐवज आणला होता, कोंढाण्या घाटातील मृत्यूंच्या बातम्या. त्यात एक बातमी स्पष्ट उल्लेख होता, 1975 मध्ये शीतल भोजनालय आगीत जळून खाक, 8 मृत्यू आणि एक गायब. ती एक संध्या म्हणाली, ती सावली जी ढाब्यात आम्हाला थांबायला म्हणाली होती तीच असावी. रात्र झाली. जंगल शांत होतं, पण हवेत दाट दाब जाणवत होता. ढाबा त्याच जागी होता, पण यावेळी तिथे कोणतंही बाहेरचं बोर्ड नव्हतं, ना उजेड. ते आत गेले आणि आश्चर्यच, ढाबा आतून नवा वाटत होता. टेबल लावलेले, झाडू मारलेलं आणि स्वयंपाकघरातून पुन्हा तोच गंध. या, आत या, कोणाचा तरी आवाज आला, पण कोणी दिसतच नाही. ते आत गेले आणि टेबलावर आधीपासूनच गरम जेवण ठेवलेलंच होतं.
रणजितने कॅमेरा चालू केला. तो टेबलावर ठेवला आणि म्हणाला, हे रेकॉर्ड करूया, जे काही होईल ते. त्याच क्षणी लाईट पुन्हा गेली आणि झपाट्याने टेबलाजवळच्या खुर्च्या फिरू लागल्या. दरवाजे आपोआप बंद झाले. तुम्ही परत आलात, भूक अजूनही आहे. तोच व्हॉइस पुन्हा. संध्याने एक यंत्र चालू केलं, EMF detector. त्या क्षणी ती किंचाळली. संपूर्ण ठिकाण ऊर्जा क्षेत्राने व्यापलेलं आहे. हे कोणत्या सामान्य आत्म्याचं काम नाही. एका कोपऱ्यात त्यांना एक जळालेला फोटो मिळाला. त्यात तीच बाई, तेच चेहऱ्यावर, हातात कंदील. संध्याने एक मंत्र उच्चारला आणि त्या फोटोच्या मागून एक धूर तयार झाला. एक आवाज.
माझं नाव उमा. मी शेवटची बघितलेली होती. बाकी सर्वांना बाहेर पिटाळलं, पण मी आतच अडकले. तेव्हापासून माझं शरीर इथंच जळून गेलं आणि माझी आत्मा याच धाब्यात अडकली आहे. मी कोणालाच त्रास देत नाही, पण इतर आत्मे जे उपाशी गेले ते आता भुकेले राक्षस झाले.
तेवढ्यात एक प्रचंड सावली समोर आली. टेबलावर बसलेला एक भुकेला आत्मा, जीभ बाहेर आलेली, डोळे रक्ताळले सारखे. तुम्ही जेवलं, आता माझी पाळी. त्याने रणजितच्या दिशेने झेप घेतली. संध्याने मंत्रांचं यंत्र त्याच्यावर टाकलं आणि तो जीव टेबला सकट हवेत उडाला. संपूर्ण धाबा हादरला. शेवटी उमाच्या आत्म्यांना त्यांनी शांत केलं आणि धाबा पूर्णपणे कोसळला. त्यांच्यासमोर आता एकच राख झाली होती. तिथे कोणताही धाबा उरला नव्हता. पण रणजितच्या कॅमेऱ्यात अखेरचा संदेश रेकॉर्ड झाला. जे काही केलं त्याबद्दल धन्यवाद, पण लक्षात ठेवा, जिथे भूक अपूर्ण तिथे अशा आत्म्यांचं राज्य कधीच संपत नाही. आजही कोंढाण्या घाटातून जाताना लोक त्या ढाब्याचं नाव फुसफुसत बोलतात, शीतल भोजनालय, भूक ज्याची कधीच भागत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.